Welcome. Hello hello welcome, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
Hello.
आणि आज आपण रुथ सोबत रेसिपी करणार आहोत. आणि ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ती माझ्याकडे येत असते, तिची शाळा इथेच आहे, त्यामुळे ती येत असते. आता ती थोड्या वेळात घरी जाईल. सो आता आपण तिला विचारूया की आज आपण काय बनवणार आहोत. तर आपण तिला विचारूया आज आपण काय बनवणार आहे.
पनीरची भुर्जी.
हा, पनीर भुर्जी. तर आपण आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि बघूया. बाय.
बाय.
तर आता आपण भुर्जी बनवण्यासाठी तयार आहोत. तर मी याच्यामध्ये तेल टाकत आहे.
त्यासाठी
मी थोडंच टाकणार आहे, कारण नंतर भुर्जीलाही त्याला पनीरलाही थोडंसं तेल सुटतं. सो आपलं सगळं चिरलेलं आहे. हिरवी मिरची मी तिखट म्हणून टाकत आहे, पण हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. लसूण आहे, टोमॅटो, कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता, मी आता टाकत नाहीये. चला तर आपण आता ह्याच्यामध्ये जिरा टाकणार आहोत, मोहरी. थोडासा गॅस मी मोठा करते. जिरा त्यांना चांगलं तडतड होऊन देणार आहोत आपण मस्त इथे.
छान बनवते व्हिडिओ, छान बनवते व्हिडिओ.
Thank you बेटा. आता आपण इथे टाकणार आहोत हिरवी मिरची, हिरवी मिरची आणि लसूण. हे पण चांगले आपण फ्राय करून घेणार आहोत मस्त एकदम. तर इथे आपण कांदा टाकलेला आहे. मस्त कांदा चांगला फ्राय करायचा आहे, गोल्डन गोल्डन होईपर्यंत. जास्तही गोल्डन नाही, अगदी मध्यम. मस्त चांगला मी ते फ्राय करत आहे. कांदा आपला फ्राय होत आहे तोपर्यंत आपण रुथ सोबत गप्पा मारूया. हॅलो रुथ, तू स्कूलमध्ये गेली होती ना आज?
हॅलो. हो.
कसं वाटलं तुला?
छान.
तुझं नाव सांग सर्वांना. अरे वा, तू तर आज शेफ झाली. तर आज तू मावशीच्या तिथे काय खाणार आहे? नाव सांग.
पनीर भुर्जी.
ओके. हॅलो त्यांना म्हणा चॅनलला लाईक करा.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.
ओके, चला आता आपण भुर्जी बघूया. हे बघा रुथ काय करतीये. रुथ ती
पोळी बनवते छोटी.
हो, आणि ती बनवणार आहे आणि तिच्या पनीर भुर्जी सोबत ती खाणार आहे, हो ना? त्यांना सांग तू काय बनवते.
मी पोळी तुमच्यासाठी.
ओके. तर रुथच्या बडबडीने हा चांगला कांदा पकलेला आहे. तिचा पकपकने सो कांदा फ्राय करत आहे मी.
आता मी याच्यात टोमॅटो ॲड करते. टोमॅटोही अगदी फ्राय करून घेते. जास्त टोमॅटो असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता वाफवण्यासाठी, बट माझा थोडा आहे म्हणून मी टाकणार नाही आहे. मी डायरेक्ट मसाले ॲड करणार आहे. हे पनीर आहे, हे मी हाताने ग्रेट करून घेतलेलं आहे. तुम्ही आपली किसणी असते त्याच्यावर तुम्ही किसूनही घेऊ शकता, बट ते खूप जास्त नंतर त्याला पाणी सुटतं मध्ये टाकल्यानंतर. सो मी हातानेच क्रश केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता आपण यात मसाले टाकत आहोत. धने पावडर, लाल तिखट, हळदी, हळद अजून टाकणार आहे थोडी, थोडासा किचन किंग मसाला, अगदी थोडासा किचन किंग हा, लाल तिखट मी अजून ॲड ऑन करते, आणि मीठ, मीठ चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मिक्स करणार आहे. बघू शकता तुम्ही, मसाले मी चांगले मिक्स करणार आहे. यामध्ये तुम्ही बॉईल मटारही घालू शकता. आता मी पनीर टाकून घेणार आहे. त्यावरती मी मस्त अशी कोथिंबीर टाकणार आहे आणि चांगलं मिक्स करणार आहे. तर ही मी चांगली मिक्स केलेली आहे आणि बघू शकता तुम्ही, ही खूप सुंदर वाटत आहे. तुम्ही तेल कमी वापरा आणि तेल कमी वापरा आणि जास्त क्रश करू नका, नाहीतर ते ग्रेव्हीसारखं होऊन जाईल. बट ही तयार आहे आमची पनीरची भुर्जी. कशी वाटली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.